मंडळी नमस्कार, प्रवीण तायडे थेट. आज अमरावतीचं आरक्षण आरक्षण निघालं आहे. या आरक्षणात कोणाला कोणतं रिझर्वेशन भेटलं, कोणाला कोणतं रिझर्वेशन भेटलं याच्यावर आपण सध्या आता चर्चा करणार आहोत. आणखीन म्हणजे पूर्णच एकोणसाठ जागेसाठी आता निवडणूक होणार आहे आणि एकोणसाठ जागेसाठी एकोणसाठपैकी पन्नास टक्के आरक्षण म्हणजे जवळपास तीस जागा बायाच्या आणि एकोणतीस जागा माणसाच्या. आता ज्या अनुसूचित जातीसाठी ज्या राखीव जागा आहेत अमरावती जिल्ह्यातल्या, एकोणसाठपैकी अकरा जागा ज्या आहेत ते अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. त्यातला मी एक दोन तीन चार सांगतो, नंतर आपण चर्चा करू. सर्वात पहिलं गाव दर्यापूर तालुक्यातलं सत्तेचाळीस जिल्हा परिषद गट खल्लार हा महिलासाठी राखीव आहे, अनुसूचित जाती महिला. नंबर दोन आहे भातकुली पंचेचाळीस, तो अनुसूचित जातीसाठी पुरुष. त्याच्यानंतर तीन दर्यापूर अठ्ठेचाळीस थिलोरी महिला. चौथा अंजनगाव सुर्जी तालुक्यातला भंडारा जो जिल्हा परिषद सर्कल आहे हे सुद्धा महिलासाठी राखीव आहे, एस सीसाठी राखीव आहे ते. पाचवं जे आहे दर्यापूरमधलं पिंपळोत, हे पिंपळोत जे आहे हे महिलांसाठी राखीव आहे, एस सी गट. याच्यानंतर अंजनगाव सुर्जीतलं सातेगाव हे एस सी पुरुष, सातेगाव एस सी पुरुष आहे. सात नंबर आहे चांदूर रेल्वे घुईखेड हे एस सी पुरुष यासाठी राखीव आहे. दर्यापूरमधलं येवदा जे गाव आहे हे महिला याच्यासाठी राखीव आहे. चांदूर बाजारातलं आसेगाव पूर्णा हे महिला एस सीसाठी राखीव आहे. याशिवाय नांदगाव खंडेश्वरातलं लोणी हे सुद्धा एस सीसाठी राखीव आहे पण पुरुष. याशिवाय भातकुली खारतळेगाव महिला राखीव आहे. म्हणजे अकरापैकी सहा महिला आहेत आणि पाच पुरुष असं एकूण हा सर्व कार्यक्रम लागला आहे. तर गोष्ट अशी आहे की एकोणसाठ जागेसाठी ज्या निवडणुका होणार आहेत एकोणसाठपैकी तीस जागा जवळजवळ माणसासाठी बायासाठी राखीव आहेत आणि माणसाचा आता फार मोठा कार्यक्रम जबरदस्त लागला आहे. जिल्हा परिषद निवडणुकी लय दिवस झाले बापा, काही निवडणुका होतात काही निवडणुका होतात, त्याच्यानं ह्या निवडणुका अखेर आता लागल्या आहेत. चला आता पुढची चर्चा करू आपण. हा पुढची चर्चा अशी आहे की अनुसूचित जमातीसाठी एकूण बारा जागा आहेत, बारापैकी सहा पुरुष आहेत. अनुसूचित जमातीसाठी एकूण बारा जागा आहेत, त्यापैकी सहा पुरुषासाठी राखीव आहेत. आणि त्यातलंही म्हणजे धारणी आणि चिखलदरा मतदारसंघ, जो धारणी आणि चिखलदरा तालुका जो आहे हा टोटलच्या टोटल एस टीसाठी राखीव आहे, म्हणजे शेड्यूल ट्राईबसाठी राखीव असल्याच्यानं. याशिवाय अचलपूरमधलं धामणगाव गडी जे महिलेसाठी राखीव आहे आणि वरुडमधलं एक बेनोड आहे आणि पुसला हे जे दोन गावं आहेत हे पुरुषासाठी राखीव आहेत. म्हणजे अनुसूचित जमातीसाठी एकूण बारा ज्या जागा बारा ज्या जागा रिझर्वेशन आहेत ह्या धारणी आणि चिखलदरा टोटलच्या टोटल महिला म्हणजे एस टी एस टी आहे आणि वरुडमधला बेनोडा आणि पुसला हे पुरुषासाठी आहेत. तर धारणीमधलं टिटंबा पुरुष एस टी राखीव, त्याच्यानंतर धारणीमधलं सावलीखेडा पुरुष राखीव, त्याच्यानंतर चिखलदऱ्यातलं चुरणी पुरुष राखीव, धारणीमधलं बैरागड पुरुष राखीव एस टी, याशिवाय वरुडमधलं बेनोडा आणि वरुडमधलं पुसला हे दोन गावं जे आहेत हे पुरुष एस टी आहे. म्हणजे धारणी चिखलदरा हे टोटलच्या टोटल एस टी राखीव आहे. त्याच्यानंतर त्यात काही विशेष नाही राहिला. यानंतर नामाप्र म्हणजे नागरिकांचा मागास प्रवर्ग ओबीसीसाठी ज्या रागा राखीव आहेत याच्यामध्ये अंजनगाव सुर्जीमधलं काकुस्थळणी महिला आहे, अचलपूरमधलं धोतरखेडा हे सुद्धा महिला एक राखीव आहे. याशिवाय अचलपूरमधलं सिंधी हे सुद्धा महिलासाठी राखीव आहे. अचलपूरमधले नावं सांगून राहिलो तुम्हाला पहिल्यांदा मी, म्हणजे अचलपूरमधले धोतरखेडा आणि सिंधी दोन्ही महिला राखीव झाल्या आहेत. यानंतर मोर्शीमधलं पिंपळगुटा मोठा आणि अंबाडा, मोर्शीमधलं पिंपळगुटा मोठा आणि अंबाडा हे दोन पुरुष नामाप्र म्हणजे ओबीसीसाठी, नामाप्र म्हटलं म्हणजे ओबीसीसाठी राखीव आहे. मोर्शी मतदारसंघातलं नेर पिंगळे जे आहे हे महिलांसाठी राखीव आहे. मोर्शी मतदारसंघातलं नेर पिंगळे जे आहे ते महिलांसाठी राखीव आहे. याशिवाय वरुड वरुडमधलं जरूड जरूड हे पुरुषासाठी राखीव आहे, नामाप्र ओबीसी. याशिवाय वरुडमधलं लोणी आहे आणखीन एक, ते सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. म्हणजे वरुडमध्ये जवळपास चित्र क्लिअर झालं आहे. तिवशातलं तळेगाव ठाकूर हे पुरुष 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 आहे, तिवशातलं तळेगाव ठाकूर. याशिवाय अमरावती तालुक्यातलं पुसदा हे सुद्धा पुरुष राखीव आहे. अमरावतीतलं अंजनगाव बारी हे सुद्धा पुरुष राखीव आहे. या ठिकाणी जितूभाऊचे चान्सेस होते उभे राहायचे, पण आता त्याचं काय होते काय माहिती दुधाने. नांदगाव खंडेश्वरातलं मंगरूळ चव्हाळा हे सुद्धा पुरुष राखीव आहे, पुरुष राखीव आहे. आणि धामणगाव रेल्वेमधले जुना धामणगाव, मंगरूळ दस्तगिरी आणि तळेगाव दशासर हे तिन्हीच्या तिन्ही बायासाठी राखीव आहेत. म्हणजे यावेळेस बायाची संख्या भल्ली वाढणार आहे भाऊ जिल्हा परिषदमध्ये, हे तुम्हाला दिसणार. चिखलदरा निलेश दादा टोटलच्या टोटल एस टीसाठी राखीव आहे. प्रवीण भाऊ अंगार आहे, सप्त अंगार तो अंगारच कार्यक्रम राहील ना. तर असा हा एकूण पुरा मतदारसंघ आहे. याच्यानंतर ओपन कॅटेगरीतले एकवीस जागा आहेत, ओपन कॅटेगरीतल्या एकवीस जागा आहेत. याच्यात मी सांगतो तुम्हाला, कांडली हे महिलांसाठी राखीव आहे, अचलपूरमधलं कांडली महिलांसाठी राखीव आहे. म्हणजे आता कांडलीत कोण उभं राहते काय माहिती. याशिवाय चांदूर बाजारमधलं कुर्रा हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. मोर्शीमधलं हिवरखेड हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. तिवशातलं कुर्रा म्हणजे कुर्रा चांदूर बाजारात आहे आणि तिवशातही आहे, हे दोन्हीच्या दोन्ही कुर्रा जे आहे महिलांसाठी राखीव आहे. अमरावतीतलं नांदगाव पेठ हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. अमरावतीतलं वलगाव हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे.
भातकुलीतलं खोलापूर हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. करजगाव सांगतो ना, येत आहे ना करजगावच्या इकडे येत आहे मी. यानंतर वाडोना रामनाथ हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे, नांदगाव खंडेश्वरातलं. चांदूर रेल्वेतलं आमला विश्वेश्वर हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे आणि धामणगाव रेल्वेतलं चिंचोली हे सुद्धा महिलांसाठी राखीव आहे. हे एकूण जो हा तितंबा आहे हा तितंबा तुम्हाला सांगितला. आता एका जणाचं म्हणणं होतं की शिरसगाव कसबा हे ओबीसी पुरुष आहे, शिरसगाव म्हणजे खुला आहे, शिरसगाव कसबा जे आहे ते खुला गट आहे, त्याच्यानं काही विषय नाही आहे. चांदूर बाजारातलं एकोणीस करजगाव हा सुद्धा पुरुषासाठी खुला आहे, म्हणजे बेरा आणि कैरा. अचलपूरमधला पत्रोट हा सुद्धा, अचलपूरमधला पत्रोट जो आहे हा सुद्धा खुला आहे, अचलपूरमधला पत्रोट सुद्धा खुला आहे. ब्राह्मणवाडा थळी हा सुद्धा खुला गट आहे. याशिवाय मोर्शीतलं रिद्धपूर ज्या ठिकाणून ढोमणे मामा मागच्या वेळेस निवडून आलते हा सुद्धा खुला आहे. वरुळमधला आमनेर हा सुद्धा खुला आहे. तिवशातला वर्रा हा सुद्धा खुला आहे. याशिवाय नांदगाव खंडेश्वरमधला माहुली चोर हा सुद्धा खुला गट आहे. मी जवळपास एकोणसाठ जागेचे आतापर्यंत तुम्हाला टोटलच्या टोटल आरक्षण सांगितले. एकोणसाठ पैकी तीस बाया आणि एकोणतीस जे आहेत हे माणसासाठी राखीव आहे. तर तुम्हाला जर तुमचा मतदारसंघातलं कोण कायसाठी राखीव आहे हे जर माहिती करून घ्यायचं असेल तर तुम्ही मला प्रश्न विचारा, त्या त्या पद्धतीनं मी तुमच्यासोबत चर्चा करतो. चिखलदरा जिल्हा परिषद जे आहे, चिखलदरा जिल्हा परिषदमधलं टोटलच्या टोटल चिखलदरा यातलं काटकुंभ महिला राखीव आहे, लक्षात घ्या, काटकुंभ महिला राखीव आहे, टेंभुर्सोडा महिला राखीव आहे, याच्यानंतर जांभलीहार हे सुद्धा महिला राखीव आहे. म्हणजे चिखलदऱ्यातले फक्त चुरणी जे आहे हे चुरणी एस टीसाठी राखीव आहे, चिर चुरणी जे आहे एस टीसाठी राखीव आहे. आता एक प्रश्न आहे की असदपूर कोणासाठी राखीव आहे? अचलपूरमधलं असदपूर, असदपूर एक मिनिट चालू ठेवा. असदपूर सर्वसाधारण महिला, असदपूर नाही सर्वसाधारण पुरुष, म्हणजे त्याला काय म्हणतो आपण सर्वसाधारण प्रवर्गातील ज्या महिला राखीव आहेत त्यातलं असदपूर जे आहे हा खुला म्हणजे माणसासाठी आहे, ओपन आहे तो, त्या ठिकाणी कोणीही राहू शकते. करजगावही ओपन आहे. चांदूर बाजार एकूण जिल्हा परिषद गण चांदूर बाजार आपलं करजगावही करजगावही ओपन आहे. याशिवाय तुम्ही जे सांगितलं मला सध्या विचारलं असदपूर, असदपूरही ओपन आहे, म्हणजे अभिषेक मोहोळ दादा करजगावसुद्धा ओपन आहे. योगेश भाऊ निटाळे दर्यापूरमधला कोणता मतदारसंघ? अभिजित वानखडे म्हणतात कविटा, कविटा नाही कांडली आहे तो जिल्हा परिषद, हा खुला आहे, जिल्हा परिषदचा खुला आहे कांडली. आणि नग पंचायत समितीच्या आता तीन वाजता अचलपूरच्या ज्या आहेत त्या सोडत निघणार आहेत, त्याच्यामुळे मी ही जे जे नावं सांगितले त्या त्या ठिकाणचा हा टोटलच्या टोटल जे रिझर्वेशन आहे ते आहे. करजगाव ओपन पुरुष आहे काय? करजगाव ओपन पुरुष आहे. करजगाव चांदूर बाजारमधलं जिल्हा परिषद गट क्रमांक एकोणीस ओपन आहे, त्याच्यानं एक नाही. चिखलदरा पंचायत समितीची अजून माहिती यायची आहे. आणि याचा प्रश्न आहे मोर्शीमधलं अंबाडा, मोर्शीमधलं अंबाडा, जस्ट वन मिनिट, अंबाडा अंबाळा ओबीसी, ओबीसी पुरुष, अंबाळा जे आहे ओबीसी पुरुष म्हणजे नामाप्र आरक्षित झालेले ओबीसी पुरुष आहे. मंगरूळ चव्हाळा, मंगरूळ काय आहे मतलब मंगरूळ चव्हाळा हे सुद्धा ओबीसी पुरुषच आहे. नांदगाव खंडेश्वरमधलं मंगरूळ चव्हाळा हे सुद्धा आहे. दर्यापूरमधलं थिलोरी, दर्यापूरमधलं थिलोरी, थिलोरी एस सी महिला, थिलोरी एस सी महिला आहे. आणि सागरदादा शिंदे जे आहे हे महिलासाठी आहे, म्हणजे ओपन ओबीसीमधलं महिलांसाठी आहे. आपलं शिंदी महिला आहे, ओबीसी महिला शिंदी. शिंदी सर्कलमध्ये काय आहे प्रवीण भाऊ, शिंदीमध्ये महिला ओबीसी, महिला ओबीसी आहे. अचलपूरमधील रासेगाव, रासेगाव, रासेगाव आणि असदपूर आहे. रासेगावमधील असदपूर आहे. रासेगाव हा जिल्हा परिषदचा गट नाही आहे, असदपूर आहे, गट नाही आहे, तर तो ओपन आहे पुरुष. असदपूर हा ओपन आहे पुरुष, तो काहीच चित्र क्लिअर झाला आहे तुम्हाला आता. आणखीन पंचायत समिती सांगा, ते अजून पंचायत समितीची माहिती भेटली आहे. कांडली जेबी झेडपीमध्ये कोणत्या पंचाशी येतील ते अजून क्लिअर होईल, चित्र आज क्लिअर होईल पंचायत समिती आल्यानंतर. आज ते चित्र क्लिअर होणार आहे, त्याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो. हे एकूण सर्वच्या सर्व हा जो तितंबा आहे, मी तुम्हाला एकोणसाठ जागेचा एकूण तितंबा दाखवला आहे. दल्ल्या दर्यापूरमधलं खल्लार, दर्यापूरमधलं खल्लार, जस्ट वन मिनिट, दर्यापूरमधलं जे आहे खल्लार, थिलोरी महिला एस टी, खल्लार हे एस सी महिला राखीव आहे. खल्लार हे एस सी महिला राखीव आहे. आणि धोतरखेडा हे सुद्धा महिला राखीव आहे. धोतरखेडा सुद्धा महिला राखीव आहे. त्याच्यानं काही विशेष का काळजी करायचं काम नाही आहे. अचलपूरमधलं धोतरखेडा आणि शिंदी ह्या दोन्हीच्या दोन्ही महिलांसाठी राखीव आहे. सहापैकी दोन धोतरखेडा आणि शिंदी लय जणेले करजगाव पंचायत समिती अजून ते मला माहिती व्हायची आहे. मी ते जशी माहिती तुम्हाला मला भेटेल तशा पद्धतीने तुम्हाला सांगतो. ठीक आहे. आणखीन पंचायत समिती चिखलदरा अजून मला माहिती भेटायची आहे. चिखलदरा पंचायत समितीची, कारंजा पंचायत अजून पूर्ण माहिती. दर्यापूरमधील येवदा सांगितलं ना सध्या तुम्हाला मी. दर्यापूरमधलं जे आहे ना एक थिलोरी, खल्लार याशिवाय पिंपळोड आणि येवदा हे अनुसूचित जातीसाठी राखीव आहेत. अनुसूचित जाती आणि येवदा जे आहे हे अनुसूचित जातीतल्या महिलांसाठी आहे. गौरखेडा कुणबी पंचायत समितीचा अजून निकाल होईल. बाबा साको म्हणतात माझं कसं होईल, तुम्ही एक काम करा, बैरम बॉल नमस कबूल करा, त्या ठिकाणी नक्कीच तुमचं चांगलं होणार. लय जणांचे लग्न झाले आहेत. गौरखेडा कुणबीचं अजून पंचायत समितीचं क्लिअर व्हायचं आहे. हा, त्याच्यानं थोडासा दम धरा.
कांडली, पत्रोड, असदपूर हे तिन्हीच्या तिन्ही ओपन आहेत आणि त्यातलं जे कांडली हे महिलांसाठी आहे, शिंदी महिलांसाठी आहे आणि याशिवाय धोतरखेडा हे महिलांसाठी आहे. म्हणजे पत्रोड आणि असदपूर हे दोप दोन्ही ओपन झाले आहेत. आता याच्यानंतर पुढचं चित्र क्लिअर होणार आहे म्हटलं भाऊ. आणि एकोणसाठच आहेत, म्हणजे काही एकसष्ट कोणी म्हणे साठ होते, काहीच नाही, एकोणसाठच जिल्हा परिषद सर्कल या ठिकाणी मला दिसून राहिले. म्हणजे अचलपूरमध्ये धोतरखेडा, शिंदी, याशिवाय कांडली, पत्रोड आणि असदपूर हे चारही चारही सर्कल जे आहेत हे तुम्हाला क्लिअर सध्या सांगितलं आहे मी. मी निलेश जाधव आहे. बरं, निलेश जाधव आहे काय? हो निलेश भाऊ, कांडली जिल्हा परिषद सर्कल जे आहे हे महिलांसाठी राखीव आहे आणि त्यात तुमचं लग्नही झालं नाही राजो. काय राजो, लग्न जर केलं असतं तर यावेळेस तुमच्या लक्ष्मी उभं करता आलं असतं ना आपल्याला कांडलीत. तर कांडली जिल्हा परिषद चौदा हे महिलांसाठी राखीव आहे, ओपन. कोणाचं नाव चर्चेत आहे कांडलीमधून ते आता आपण क्लिअर करू लवकरच, कोणाचं नाव क्लिअर होते तर. पण निलेश भाऊनं ज्या पद्धतीनं निलेश भाऊ झाले, नामदेवराव तनपुरे झाले, शिवाभाऊ काळे झाले, असे सात आठ झाले, अमोल भाऊ गोवाळ होते तिकडे आणि रुपेश भाऊ होते, लय जण होते ते. त्याचं माझं कसं होईल, तुमचं कसंच होणार नाही, तुमचं यावर्षी लग्न होईल अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. फक्त बैरम बुवाले जो नवस कबूल केला तेवढा तुम्ही खेळून घ्या. तर त्याच्यानं काहीच सध्या विषय नाही. आणखी मंडळी, पूर्ण अमरावती जिल्ह्यातलं मांगरूळ चव्हाळा पंचायत समितीचं मला पंचायत समितीची अजून कोणाच ठिकाणची माहिती आली नाही, त्याच्यावर मी स्पेशल कार्यक्रम घेतो. पण एकूण एकोणसाठ जिल्हा परिषद सर्कलसाठी असणारी लढत मी तुम्हाला सध्या क्लिअर केली आहे. अचलपूरमधलं धामणगाव गडी जे आहे हे अनुसूचित जमातीसाठी गेला आहे. धामणगाव गडी महिला एस टी राखीव ठेवलं, एस टी म्हणजे गजाननरावची तयारी होती त्या ठिकाणी येवले, दिनेश भाऊ काळेची तयारी होती तिकडे, आपला गडी शुभम गायकवाडची तयारी होती तिकडे, विलासराव चौधरी यांची तयारी होती, पण ते एस टी महिलासाठी राखीव गेलं. अचलपुराच्या सुलतानपुरातून कोण आहे बा? भिला भिलपवार भाऊ. अचलपुराच्या सुलतानपुरातून मला असं वाटतं आपण त्या सौरव पाटील आहे की नाही त्याला तिकीट देऊ, पण ते अजून तिकडचं अचलपूरचं याचंच आहे ना. गौरखेडा कुणबी पंचायत समितीचा अजून आरक्षण यायचं आहे. अचलपुरातल्या जितकेही आरक्षण तुम्ही तुम्हाला क्लिअर सांगितले की कोणतं कोणतं कसं कसं आरक्षण आहे, तर तर ह्या गोष्टी सध्या तुम्हाला मी दाखवल्या की ह्या अशा अशा आहेत. हो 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 त्याच्यानं जास्त लोड न घेता आपला कार्यक्रम चालू ठेवा, आपला तो कार्यक्रम चालू ठेवा. जिल्हा परिषदचं आरक्षण टोटलच्या टोटल सध्या क्लिअर झाला आहे आणि याच्यातून लवकरच आपल्याला समजेल की हे चित्र कसं तयार होते. हां, अचलपूरमधलं अचलपूरमधलं आता काही जणांचे प्रॉब्लेम आहे. शिरसगाव कसबा, शिरसगाव कसबा मतदारसंघ मला वाटते शिरसगाव कसबा जो आहे ना हा ओपन आहे. चांदूर बाजारमधला शिरसगाव कसबा ओपन मतदारसंघ आहे. पाहू त्या ठिकाणी कोण उभं राहते. म्हणजे मनोहर रासुने डबल तिकीट मागतात काय, त्याच्यानंतर आपले ते माजी उपसभापती ते तिकीट मागतात काय. शिरसगाव कसबा हे ओपन आहे. ओपन असल्याच्यानं लोड काही घ्यायचा नाही. बिलनपुरा अचलपूरमध्ये कोण अजून टाईम आहे ना बाबा. गौरखेडा, गौखेड चांदूर रेल्वे, गौखेड चांदूर रेल्वे, चांदूर रेल्वे आमला विश्वेश्वर महिला राखीव आहे. याशिवाय चांदूर रेल्वे, चांदूर रेल्वे, चांदूर रेल्वे घुईखेड आहे. घुईखेड अनुसूचित जातीकरिता महिला, अनुसूचित जातीकरिता महिला आहे घुईखेड. त्याच्यानं आता पहा माणसाची यावर्षी वाक्य आहेत. खल्लार दर्यापूर, खल्लार पहिले सांगितलं जातं की महिला राखीव आहे एस सी. दर्यापुरात मोठ्या प्रमाणात एस सी राखीव महिला जास्त आहे त्यावेळेस. आणखीन कोणाला काही प्रश्न? खल्लार दर्यापूरचा सांगितला आहे. असा एकूण जिल्हा परिषदचा त्याल तंबोरा आता चालू झाला आहे. भल्ली मजा येणार आहे आणि या मजेचा आपण पूर्ण पूर्ण आनंद घेऊ. हो ना राजा, लग्न जर केलं असतं निलेश भाऊ तुमच्यासारख्या माणसानं की नाही तर तुमच्या लक्ष्मीला उभं करता आलं असतं. म्हणजे बाईला उभं केलं की माणूस तुम्हाला माहीतच आहे. आजकाल फक्त बाई नाव आले जसे हा आरोप आहे माया, ज्या त्या ठिकाणी फक्त बाया नाव आल्यात. या जिल्ह्यात फक्त पाच सहा बाया अशा आहेत, एक सुरेखाताई ठाकरे, यशोमतीताई ठाकूर, आपल्या प्रतिभा देवीसिंगजी पाटील, आणखीन काही दोन चार जणी असतील बाया, की पाच सहा बाया असतील. ह्याच फक्त बाया ताकदनं एकदम स्वतःची भूमिका मांडू शकतात. नाही तर बाकीच्या ठिकाणी बाईच्या नावानं माणूसाचा राजकारण करते. सरकारने इकडे पन्नास टक्के बायले आरक्षण दिलं आहे, जेवण बायले काय बेकारच गोष्ट आहे. फक्त बराच बरा कार्यक्रम हा हा असा एकूण कार्यक्रम मी तुम्हाला सध्या दाखवला आहे. आणि पहा तुम्ही चॅनल हे करा, बोलणं मस्त आहे भाऊ तुमचं, काय ते बोलणं मस्त आहे काका तुमचं, धन्यवाद. आपली भाषाच तशी आहे ना, ते चोपडे जमतच नाही. लोक कॉपी करत आजकाल आपल्या gavran ninety च्या, पण साय केलं काही जमत नाही. ते काही रील तयार करणार का. अंजनगावचं, अंजनगाव सुर्जी, अंजनगाव सुर्जी मतदारसंघातलं दहा कापूसतळणी महिला आहे. कापूसतळणी अंजनगाव सुर्जीतलं महिला आहे, ओबीसी महिला. याशिवाय अंजनगावमधलं आणखीन जे एक आहे, अंजनगावमधलं आणखीन भंडारज हे एस सी महिला आहे, भंडारज हे एस सी महिला आहे. सातेगाव हे एस सी पुरुष आहे अंजनगाव समुदाय. पंचायत समितीचं आरक्षणासाठी लाईव्ह लाईव्ह करणार आहे मी, तीन वाजतापासून लाईव्ह होणार आहे, ते लवकरच होईल. म्हणजे अंजनगाव सुर्जी सातेगाव, अंजनगाव सुर्जी भंडारज हे दोन्ही एस सीसाठी राखीव आहे आणि त्यातलं अंजनगाव सुर्जी सातेगाव जे आहे ना हे एस सी पुरुष आहे. हे बरोबर बोलले भाऊ, तुमचे बोलण्याची कॉपी खूप करायला लागतात पण जमत नाही. जम कसंच जमेल, कुठून जमेल ते? हां, म्हणजे तूप खाल्ल्यावर रूप नसते, करतात काही जण प्रयत्न चालू आहे ते, जाऊ द्या, चांगली तितकीच गोष्ट आहे ना. आपल्या वराडी भाषा वाचवायचा प्रयत्न करून राहिले ते बिचारे माझ्यासारखे, चांगली गोष्ट आहे. तर एकूण असा एकूण तितंबा आहे. एकूण तुम्हाला सांगितलं की आणखीन जर कोणाले से सातेफळ चांदूर रेल्वे, सातेफळ चांदूर रेल्वे एक मिनिटात लिस्ट आहे सध्या समोर माझ्या, मी जिल्हा परिषदच्या साईटवरच सध्या बसलो आहे. आमला विश्वसर ओपन महिला आहे सात, काय सांगितलं घुईखेड नाही, सातेफळ जिल्हा परिषद सर्कल आहे काय ते मला आधी क्लिअर करा. चांदूर रेल्वे एक, चांदूर रेल्वे तर मतदारसंघ की दोनच आहेत का जिल्हा परिषदले? कांडली अक्षय सोनार म्हणतात महिला ओपन. तुम्ही पण पाहना भाऊसाहेब एखादा मतदारसंघ जमलं तर जमलं, काहीच जमवायचं नाही रुपेश भाऊ, त्याच्यात काहीच मजा नाही आहे. कविता विवेक बोबडे ओपन महिला, पा लग्न गिग्न झालं असेल तर करा घरच्या लक्ष्मीला उभं तुमच्या. तर असा हा एकूण एकोणसाठ पैकी मतदारसंघाची टोटलच्या टोटल तुम्हाला यादी दिली. कांडली, पथरोड, असदपूर हे तिन्ही आपले सर्वसाधारण एकवीस ओपन आहेत. यानंतर अचलपूरमधला धोतरखेडा आणि शिंदी हे दोन्हीच्या दोन्ही ओबीसी महिला आहेत आणि धामणगाव गडी जो मतदारसंघ आहे हा महिलांसाठी गेला आहे एस टी, त्या ठिकाणी गजानन येवले झाले. घाट लाडकी, घाट लाडकी चांदूर बाजार, चांदूर बाजारमधला घाट लाडकी, घाट लाडकी मतदारसंघ नाही आहे, म्हणजे जिल्हा परिषदचा नाही आहे, त्यांचा घाट लाडकीतला करजगाव, शिरसगाव, ब्राह्मणवाडा, कुर्रा आणि शिरसगाव बंड हे आहे. घाट लाडकी चांदूर बाजार, जिल्हा परिषद चांदूर बाजार, घाट लाडकी चांदूर बाजार. जस्ट वन मिनिट सांगतो मी तुम्हाला. आशेगाव पूर्णा सहाच आहेत ना त्या ठिकाणी, पाच जे आहेत म्हणजे जिल्हा परिषद अचलपूर मध चांदूर बाजारमधलं जे काही गट आहेत त्याचे असं आहे, देऊरवाडा पंचायत समितीचे गट सांगतो, शिरसगाव कसबा नामाप्र महिला ओबीसी, देऊरवाडा सर्वसाधारण महिला, कुर्रा महिला ओबीसी, थुगाव पिपरी अनुसूचित जाती महिला, आसेगाव अनुसूचित जाती, तळवेल सर्वसाधारण आहे, शिरसगाव बंड सर्वसाधारण आहे, बेलोरा सर्वसाधारण महिला आहे, ब्राह्मणवाडा थडी नामाप्र ओबीसी आहे, घाटलाडकी अनुसूचित जमाती एस टी आहे घाटलाडकी, कारंजा सर्व सर्वसाधारण आहे आणि कारंजा बैरमसुद्धा सर्वसाधारण आहे. हे तुम्हाला मी पंचायत समिती आहे सांगितलं आहे. आता सहा जे पं जिल्हा परिषद सर्कल आहेत अचलपूरमधले, चिखलदऱ्यातले सर्व सांगतो, दोन मिनटं विष्णुभाऊ. अचलपूरमधले शिंदी महिला आहे, ओबीसी महिला. पत्रोड सर्वसाधारण महिला आहे. याशिवाय धामणगाव गडी अनुसूचित जाती आहे. धामणगाव गडी जे आहे हे अनुसूचित जाती आहे. याशिवाय धोतरखेडा हे सुद्धा नामाप्र आहे, म्हणजे ओपन आहे, माणसासाठी चालते ते. कांडली सर्वसाधारण आहे आणि असदपूर सुद्धा सर्वसाधारण आहे. या पद्धतीने सांगून राहिले जिल्हा परिषदचं आरक्षण. कांडली हे महिला आहे हे क्लिअर करून घ्या. कांडली जे आहे हे महिला राखीव आहे. पत्रोड हे पुरुषासाठी राखीव आहे अचलपूरमधल्या. अचलपूरमधलं चिखलदऱ्यातलं सांगतो दोन मिनिटात पुन्हा. हा पहा, पत्रोड आणि असदपूर हे ओबीसी राखीव आहे. पत्रोड आणि असदपूर हे दोन्हीच्या दोन्ही राखीव आहे. कांडली हे महिलांसाठी राखीव आहे. हे चित्र क्लिअर करून घ्या. चिखलदऱ्यातलं चिखलदरा, काटकुंभ, टेंभुरसोडा, जांभलियार हे तिन्हीच्या तिन्ही महिलांसाठी राखीव आहे चिखलदऱ्यातलं. फक्त चुरणी एक खुल्ला गट आहे. घाटलाडकी झे झेडपी आहे, बबलू भाऊ होते म्हणते बरोबर. मी चेक करतो पुन्हा ते. हे लिस्ट एवढी मोठी आली आहे समोर. चुरणी हे आहे. धारणी, धारणी, चिखलदरा, चिखलदरा, वरुड, मोडशी, मोडशी, अमरावती, अचलपूर, करजगाव, शिरसगाव, ब्राह्मणवाडा थडी, कुर्रा, शिरसगाव, बंड हे सर्वसाधारण आहे. याशिवाय याशिवाय आसेगाव पूर्ण महिला आहे. यात राजा मला शोनी होऊन राहिलं होय. घाटलाडकीला हो ना जिल्हा बन बच्चू त्या ठिकाणून बबलू भाऊ निवडून आले होते, मान्य आहे, पण यादीत नाव चुकलं का काही, दुसऱ्या नावानं गेला आहे काय? हा, दर्यापूरमधल्या चारही महिला एस सी आहेत काय? दर्यापूरमधल्या दर्यापूरमधल्या चारही महिला एस सी आहेत काय? दर्यापूर खल्लार एस सी आहे, थिलोरी एस सी आहे, पिंपलोद एस सी पण पुरुष आहे. याशिवाय येवदासुद्धा महिला आहे. म्हणजे तीन एस सी आहेत आणि या माझ्या लिस्टनुसार एक पुरुष आहे. दर्यापूरमधलं पिंपळोद जे आहे ना हे खुल्लं आहे. असा एकूण तिथंबा आहे म्हटलं मंडळी. बाबा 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 काय लोक आता आता लोक काळजी करत. अंबाळा पंचायत समिती थोडीशी मला माहिती भेटी जाय. शिंदी बुद्रुक सर्कल, शिंदी बुद्रुक सर्कल एका मिनिटात सांगतो. शिंदी बुद्रुक सर्कल, शिंदी नामाप्र महिला आहे. नामाप महिला म्हणजे ओबीसी महिला शिंदी बुद्रुकमधून आहे. मंडळी कसा वाटला कार्यक्रम सांगा. चर्चा केली आपण, पाहू पुढच्या वेळेस आणखीन कोणाचे काय होतं. ठीक आहे, चला नमस्कार.